स्वामी समर्थ प्रतिष्ठान पंढरपूर कार्यवाहक माजी शिक्षणाधिकारी खंडागळे साहेब यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं माध्यमिक कन्या प्रशाला सांगोल्याचे मुख्याध्यापक रमेश मच्छिंद्र पवार यांना आदर्श साहित्यिक पुरस्कार देण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मनोरत्न कलेक्शन सांगोला यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
सांगोला आणि ग्रामदैवत अंबादेवी या देवीची यात्रा आज सांगता समारंभ आहे आणि या निमित्तानं त्याचबरोबर विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांच्या धर्मपत्नी माता रमाई यांची 147वी जयंती आहे आणि त्याचा औचित्य साधून आज प्राध्यापक नरोटे सर, प्राध्यापक भोसले सर, भीमराज प्रतिष्ठान, आयुष्मान ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे, कांबळे कलेक्शनचे मालक मनोहर कलेक्शन या ठिकाणी या त्याच्या दुकानामध्ये आपण कर्तव्यदक्ष प्राचार्य कैलासवासी वामनराव शिंदे प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय प्राचार्य रमेशजी पवार सर यांचा अतिशय म्हणजे कर्तव्यदक्ष आणि सन्मान करण्याच्या दृष्टीकोनातून या प्राध्यापक मंडळीने भीमराज प्रतिष्ठानने त्यांचा सन्मान सत्कार केलेला आहे. त्यांना असेच उत्तरोत्तर त्यांना दीर्घायुष्य मिळो आणि त्यांना अशाच पद्धतीने त्यांच्या जीवनामध्ये समाजकारण मोठ्या प्रमाणात हो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हां, स्टार्ट.
गेल्या 3 तारखेला स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं एक आदर्श साहित्यिक म्हणून माझा सन्मान झाला. त्या सन्मानाची ओळख राहावी म्हणून माझी या ठिकाणी अक्षयदादा, त्याजवळ किशोरजी, नरोटे सर, भोसले सर, त्याचबरोबर त्यांचा मित्रपरिवार, त्याचबरोबर मनोरमाचे मालक कांबळे साहेब आणि इतर मित्रमंडळी यांनी जो माझा सत्कार केला, या सत्काराचं मी मनसी अंतकरणापासून, माझ्या परिवारापासून मी यांचं अगदी ऋणात राहीन. तर मित्रांनो, खरंच काम केलेलीची हळूहळू काय होत असतं, पावती मिळत असते. कामातून माणूस मोठा होत असतो, जातीनं किंवा धर्मानं कधीही माणूस मोठा होत नसतो. हे या ठिकाणी माझ्या रूपातनं असेल, नरोटे सरांच्या, भोसले सरांच्या, त्याचबरोबर अक्षयदादाच्या असेल, त्याचबरोबर कांबळे कलेक्शनच्या मालकांच्या असेल किंवा किशोरजींच्या रूपातनं आपल्याला माणसं मोठी होतात. हे समाजासाठी जर जर झटणारे असतील तर ती माणसं मोठी होत असतात. स्वतःच्या घरासाठी मोठी होणारी कधीच मोठी होऊ शकत नसतात. त्याचं उदाहरण ज्या वेळेला आग्र्याच्या सभेत बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला मी बाहेर परदेशासाठी 40 पाठवतोय, त्याचे 4000 जर परत आपल्या भागात आल्यावर केले, आपल्या देशात आले तरच मला समाधान होईल. म्हणून माझ्या जातीचं जातीचं थोर नशीब जातीचं, भीम 100 नंबरी सोनं महूच्या मातीचं का म्हटलं, तर ते कुठल्या जातीत आली धर्माला, मला सगळ्या जातीसाठी काहीतरी करायचंय. तसं मला सुद्धा वाटत असतं की मी कुठल्या जातीत जन्माला येत असताना मला काही मी सरकार घराण्यातला, मी पवार असं मला कधीही वाटत नाही. आज माझे मित्रमंडळी इतर सर्व धर्माच्या माझ्या जातीपेक्षा इतर प्रेम करतात. ती माझ्या आयुष्यातली फार मोठी शिदोरी आहे आणि त्या शिदोरीच्या जोरावर मी चर्चा आता चौकात उभा राहिलो तरी चहा घ्यायचं का म्हणत असताना माझ्या खिशातल्या पैशाला किती आहेत कधीही बघावं लागत नाही, एवढी माणसं माझ्या जवळ आहेत. हे माझं सोनं आहे. आज असा समाधानाचं ओझं बायकोनं आपल्याकडे बघितलं, मुलानं बघितलं, ह्यात कधी नाही. ज्यावेळा इतर माणूस माझ्याकडे बघतोय त्यावेळेला जे जे वाटतंय, आवडे हे रूप गोजिरी सगुण पाहता लोचन सुखावले असं मला म्हणावं वाटतंय. तेवढं बोलून मी या ठिकाणी माझं मनोगत संपवतोय. सर्वांचं मनापासून.
आज या ठिकाणी आमचे मित्र रमेशजी पवार साहेब की जे माध्यमिक आश्रमशाळा, सॉरी, माध्यमिक कन्या प्रशाला सांगोला या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून काम करतायत, तर त्यांना पंढरपूर इथल्या प्रतिष्ठानच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर त्या पुरस्काराच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. या सत्कार समारंभासाठी कांबळे कलेक्शनचे, मनोरतन कलेक्शनचे मालक कांबळे काका, हर्षकुमार कांबळे, शिवाय आमचे मार्गदर्शक जुने सहकारी माजी नगरसेवक किशोरजी बनसोडे, त्यानंतर भीमराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष वकील साहेब अक्षय दादा, अक्षय दादा आणि त्यांची सगळी टीम आज या ठिकाणी या सत्कारासाठी उपस्थित आहेत. सांगोला विद्यामंदिरचे ख्यातनाम शिक्षक काकासाहेब नरोटे सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांनाही पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर अशा या चांगल्या योग्य क्षणी एक सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो.